नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर सिडकोच्या घरांच्या किमती ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत आणि सर्वसामान्य जनतेला कळून चुकलेलं आहे की सिडकोचे घर जे आहे ते महाग आहे. त्या किमती ज्या आहेत त्या सामान्यांच्या आवाक्याबाहेर आहेत आणि किमती कमी करण्याची घोषणा जी होती ती हवेतच विरलेली आहे. तर किमती ज्या आहेत त्या चार पटीनं वाढलेल्या आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गटासाठी सिडकोने बांधलेल्या परवडणाऱ्या घरांच्या किमती जाहीर झाल्यानंतर सर्वसामान्यांचे डोळे पांढरे झाले आहेत. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी सरकारने घाईघाईमध्ये सव्वीस हजार घरांच्या महागृहनिर्माण योजनेची घोषणा केली. या घरांच्या किमती तीस लाख रुपयांच्या आसपास राहतील अशी अपेक्षा अनेकांनी व्यक्त केली होती. मात्र प्रत्यक्षात सिडकोने या घरांच्या किमती तळोजामध्ये सव्वीस लाख, खांदेश्वर मानसरोवरमध्ये सेहेचाळीस लाख, खारघरमध्ये अठ्ठेचाळीस लाख आणि वाशीमध्ये तब्बल चौऱ्याहत्तर लाख इतकी ठेवली आहे. परवडणारी पसंतीची घरे अशी जाहिरात करणारे सिडकोने मात्र प्रत्यक्षात घरांच्या किमतीचे अव्वाचे सव्वा दर वाढवल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. ऑनलाईन अर्ज नोंदणीला दोन दिवस शिल्लक असताना सिडकोने विविध नोडमधील गृहप्रकल्पनिहाय सव्वीस हजार घरांच्या किमती मंगळवारी रात्री जाहीर केल्या. त्या नोडनिहाय पंचवीस लाखांपासून ते सत्त्याण्णव लाखांपर्यंत आहेत. त्यामुळे वेट अँड वॉचच्या भूमिकेत असलेल्या ग्राहकांना उशिरा का होईना संभ्रम दूर झाला आहे. आणि म्हणूनच मी काल घरांच्या किमती जेव्हा जाहीर केल्या तेव्हा खुशखबर म्हणून टाकलं होतं. तर ते खुशखबरचा अर्थ किमती चांगल्या आहेत म्हणून खुशखबर नाही, तर जो संभ्रम होता सर्वसामान्य जनतेचा की घरं स्वस्त असतील तो एकदाचा तुटलेला आहे. आणि या संभ्रमातून आपले जे सामा सामान्य अर्जदार आहेत ते बाहेर आलेले आहेत आणि त्यांना कळून चुकले की हे जे घरं आहेत ते आपल्या आवाक्याबाहेर आहेत आणि त्याच्यामुळे आता पुढचा डिसिजन घेणे त्यांना सोपं झालेलं आहे की आपण कोणत्या लोकेशनला घर घेऊ शकतो आणि कोणत्या लोकेशनला घर घेऊ शकत नाही. त्याच्यामुळेच ही खुशखबर होती. किती दिवस स्वप्नात राहायचं ना की घरं स्वस्तात असतील, आता सिडकोची लॉटरी येणार आहे, घरं स्वस्तात मिळतील. तुटला एकदाचा संभ्रम. आता ग्राहकांचा उशिरा का होईना संभ्रम दूर झाला असला तरीसुद्धा सिडकोने जाहीर केलेल्या घरांच्या किमती अपेक्षेपेक्षा अधिक असल्याने सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरांवर विरजण पडल्याचा सूर ग्राहकात उमटला आहे. किमती कमी करण्याची घोषणा हवेत विरली. लॉटरीची घोषणा झाल्यानंतर सरकारने या घरांच्या किमती घटवण्याची घोषणा केली होती. वेळप्रसंगी ही घरे दहा ते पंधरा टक्क्यांनी स्वस्त होणार असेही सरकारकडून सांगितले जात होते. मात्र प्रत्यक्षात किमती भरमसाठ वाढल्याने सरकारची घोषणा हवेत विरली आहे. सर्वसामान्य कुटुंबांना वाशीसह नवी मुंबईचा दरवाजा आता कायमस्वरूपी बंद झाला आहे, अशी प्रतिक्रिया रिअल इस्टेट तज्ज्ञ प्रकाश बाविस्कर यांनी व्यक्त केली आहे.
तर किमती ज्या आहेत त्या चार पटीनं वाढल्या आहेत. सिडकोने दोन हजार अठरामध्ये विविध नोडमधील पंधरा हजार घरांची लॉटरी काढली होती. या योजनेतील ई डब्ल्यू एस घरांची किंमत अठरा लाख तर एल आय जी घरांची किंमत पंचवीस लाख ठेवण्यात आल्या होत्या. मात्र सिडकोने आता सव्वीस हजार घरांच्या गृहनिर्माण योजनेत या किमती चार पटीनं वाढवल्या आहेत. सिडकोने आज जाहीर केलेल्या किमतीनुसार तळोजा सेक्टर या ठिकाणी पंचवीस तर खारघर बस डेपो या ठिकाणी अठ्ठेचाळीस, खारकोपर या ठिकाणी अडतीस, कळंबोली बस डेपो या ठिकाणी बेचाळीस, पनवेल बस टर्मिनल्स या ठिकाणी पंचेचाळीस अशा काहीशा किमती ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. सर्व घरे तीनशे बावीस चौरस फूट क्षेत्रफळाची आहेत. खारघरमधील सेक्टर एक ए मध्ये बांधण्यात आलेले पाचशे चाळीस चौरस फूट घरांची किंमत तब्बल सत्त्याण्णव लाख एवढी निश्चित करण्यात आली आहे. आता ग्राहकांच्या मनात पुन्हा नवीन संभ्रम आहे. पहिला, घरांच्या नोंदणीसाठी तब्बल तीन वेळा मुदतवाढ दिली. दहा जानेवारीपर्यंत ती मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मात्र या संपूर्ण कालावधीत घराच्या किमती जाहीर केल्या नव्हत्या आणि त्यामुळे नेमकी कोणत्या प्रकल्पातील घरासाठी अर्ज करावा याबाबत अनेक ग्राहकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता आणि त्यामुळे सिडको घरांच्या किमती कधी जाहीर करणार याकडे अनेकांचे लक्ष लागले होते. अर्ज नोंदणीला अवघे दोन दिवस शिल्लक असताना सिडकोने घरांच्या किमती जाहीर केल्याने शेवटच्या टप्प्यात अर्ज नोंदणी करताना ग्राहकांची तारांबळ उडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न घटक याचे जे दर आहेत ते समान आहेत. खारघर बस टर्मिनल्स येथे अल्प उत्पन्न गटातील तीनशे बावीस चौरस फूट क्षेत्रफळाच्या वन बी एच के सदनिकांची किंमत ही अठ्ठेचाळीस पूर्णांक तीन लाख असून याच भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठीच्या तीनशे बावीस चौरस फूट क्षेत्रफळाच्या वन बी एच के घरांची किंमत ही सुद्धा अठ्ठेचाळीस पूर्णांक तीन लाखच निश्चित केली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठीच्या घरांची किंमत अल्प उत्पन्न घटकांपेक्षा कमी असते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठीच्या घरांची किंमत अल्प उत्पन्न घटकांपेक्षा कमी असते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अठ्ठेचाळीस लाखांचे घर कसे घेऊ शकेल असा प्रश्नसुद्धा उपस्थित होत आहे. वाशीच्या ट्रक टर्मिनल्स परिसरात तीनशे बावीस चौरस फूट क्षेत्रफळाच्या वन बी एच के घरांची किंमत तब्बल चौऱ्याहत्तर लाखाहून अधिक आहे. तर सध्या तरी मला एवढीच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.